ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत निवडणुकीच्या रणधुमाळीला वेग, अपक्षांची माघार, जाहीर पाठिंब्याचे राजकीय नाट्य. इचलकरंजी महापालिका निवडणुकीतील अर्ज छाननीची प्रक्रिया पूर्ण होताच शहराच्या राजकारणात मोठ्या घडामोडींना वेग आला आहे. आता खरी लढत सुरू झाली असून अपक्ष उमेदवारांच्या माघारी, जाहीर पाठिंबे आणि आघाडी युतीच्या हालचालींमुळे राजकीय वातावरण तापले आहे. कोण कोणाच्या बाजूने उभे राहणार यावर चर्चांना उधाण आलं आहे.
अर्ज छाननीनंतर अनेक अपक्ष उमेदवारांनी माघार घेण्यास सुरुवात केली असून काहींनी थेट प्रमुख पक्षांना जाहीर पाठिंबा दिला आहे. या निर्णयामागे स्थानिक समीकरणे, पक्षीय गणिते आणि भविष्यातील राजकीय वाटचालींचा विचार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागात समीकरणे झपाट्याने बदलताना दिसत आहेत. दरम्यान उमेदवारांनी प्रचाराचा धडाका लावला असून शहरातील गल्लीबोळात प्रचार फेऱ्या रंगू लागल्या आहेत. ताईमाई, दादाबंधू सखा अशा आपुलकीच्या हाकांसह मतदारांच्या दारात उमेदवार पोहोचत आहेत. हातात पत्रके, गळ्यात पक्षाचे स्कार्फ आणि सोबत कार्यकर्त्यांचा उत्साह असा प्रचाराचा नजारा सर्वत्र पाहायला मिळत आहे. शुक्रवारपर्यंत आणखीन माघारी आणि पाठिंब्याच्या घोषणा होण्याची शक्यता असून इचलकरंजीतील निवडणूक रणधुमाळी अधिकच रंगणार हे स्पष्ट झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.